सध्या महाराष्ट्रात साखर कारखान्यांचा ऊस गळीत हंगाम जोरात सुरू आहे. त्यासाठी बैलगाडीतून क्षमतेपेक्षा जास्त ऊसाचा भार लादून बैलांना क्रूर पद्धतीने वागणूक दिली जात असल्याचे ठिकठिकाणी रस्त्यांवर दिसत आहे. अशा पद्धतीने बैलांकडून क्षमतेपेक्षा जास्त ऊस वाहतूक करून घेऊन त्यांना क्रूर वागणूक देणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश राज्याच्या साखर आयुक्तांनी दिले. राज्याचे साखर आयुक्त दीपक तावरे यांनी महाराष्ट्रभर सध्या साखर सर्व जिल्हाधिकारी तथा जिल्हा प्राणी क्लेश प्रतिबंधक सोसायटी तसेच प्रादेशिक साखर सहसंचालक, महाराष्ट्र राज्य साखर कारखाना संघाचे व्यवस्थापकीय संचालक यांना याबाबत निर्देश दिलेत. श्रीरामपूर येथील प्रेरणा फाउंडेशनच्या पल्लवी अल्हाट यांनी याबाबत साखर आयुक्त व पशुसंवर्धन आयुक्तांकडे तक्रार केली होती. या तक्रारीची दखल घेत साखर आयुक्तांनी संबंधितांना आदेश दिले आहेत. बैलगाडीने ऊस वाहतूक करताना बैलांना क्रूरतेची वागणूक देण्यात येऊ नये. बैलांवर क्षमतेपेक्षा जास्त वजन लागू नये. सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर पशुधनाची पायी ने आण करू नये. जखमी, आजारी, कुपोषित किंवा जास्त वय असलेले बैलांचे स्वास्थ्य उचित राहावे यासाठी त्यांना सक्तीची विश्रांती देण्यात यावी. जनावरांना नऊ तासाहून अधिक काळ वाहतूक देऊ नये. दुपारी बारा ते तीन या वेळेत विश्रांती देण्यात यावी. खाण्यापिण्यासाठी चार किलोमीटरच्या पलीकडे प्राण्यांची ने आण करता येणार नाही, अशा सूचना साखर आयुक्तांद्वारे महाराष्ट्रातील सर्व खाजगी व सहकारी साखर कारखान्यांच्या कार्यकारी संचालक, सरव्यवस्थापक यांना देण्यात आलेल्या आहेत. पशुधनाची काळजी घेणं हे समाजातील प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य आहे. काळाची गरज देखील आहे. प्राणीहिताचा विचार करता आपण वरील सूचनांचे पालन करा, असे आवाहन प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने करण्यात आले.